नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर पाहू शकता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की pm kisan योजनेचा नवीन अपडेट जे ते पाहू शकता, शेतकऱ्यांसाठी पण मिळणार आता बारा हजार रुपये, पी एम किसानचे सहा हजार रुपये, pm kisan आणि सी एम किसान सन्मान निधी योजनेचे तुम्हाला सहा याचे आणि सहा याचे असे व्हिडिओ मिळणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. तर व्हिडिओ करूया स्टार्ट. तर पाहू शकता पी एम किसानच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवर आलेलं आहे पंच. तर पाहू शकता इथे पंचेचाळीस दिवसामध्ये ग्रामसंस्कृती पाहू शकता पंधरा जानेवारी दोन हजार तेवीस शेतकऱ्यांसाठी pm kisan सन्मान निधी योजनेचे जोडण्यासाठी एक मोहीम निर्मात आलेली आहे. तर पाहू शकता इथे पी एम किसानची नवीन मोहीम आलेली आहे की जे शेतकरी वंचित आहेत या योजनेपासून त्या शेतकऱ्यांना इथं मिळणार आहे त्या योजनेचा लाभ आणि नवीन तुम्हीसुद्धा करू शकता तुम्ही या योजनेमध्ये. तर पाहू शकता इथं तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. गाव पाहू शकता गाव पातळीवर पंचेचाळीस दिवसासाठी पाहू शकता एक जा एक डिसेंबर ते पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत ही मोहीम छेडली आली. तर या मोहिमेचा हेच उद्दिष्ट आहे की नवीन शेतकरी या योजनेमध्ये नवीन शेतकरी ॲड करायचे आहे आणि पूर्ण शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. आणि पूर्ण या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पूर्ण अपडेट हे pm kisan गव्हर्नमेंट योजना गव्हर्नमेंट जी आर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. असेच व्हिडिओ पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्राला शेअर करायला विसरू नका. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.